इसापूर येथे रेलकर मिस्त्री यांचा मुलगा नरेंद्र हा अत्यंत अत्यंत गुणवान व कृष्ण भक्त आहे आणि त्यांना नरेंद्रला ह्या जगन्नाथ मंदिर जे मला वाटतं पश्चिम बंगालमध्ये आहे त्या देवाची प्रेरणा झाली आणि इसापूर येथे हे मंदिर स्थापन झालेलं आहे. तर आता यावर्षी त्यांनी युवकांसाठी मार्गदर्शन म्हणून असं शिबिर घेण्याचं ठरवलं. हे पहिलं वर्ष आहे आणि मला या शिबिराचं एक दिवस फॅकल्टी म्हणून कशा रीतीने घेता येईल ते सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून त्याचे आता जे डिस्क्रिप्शन आहे ते मी कृपया डिस्क्रिप्शनमध्ये जरूर त्याची रूपरेषा ऐका. म्हणजे मला जीवनातले जे अनुभव आहेत ते या याला सांगायला मला संधी आहे आणि मग पुढे भविष्यात प्रत्येक वर्षी त्याच्यात सुधारणा होईल. परंतु जगन्नाथ देवाचं मला बोलावणं म्हणून हे मनोभावे मी सेवा करणार. स्वतःच माझं आयुष्य भारतमातेला अर्पण केलं आणि सर्व साध्या आहारातून सर्व व्याधीमुक्ती म्हणजेच तप सेवा सुमिरन ही जी त्रिप्रणाली साधना आहे त्याचं हे त्याच्याकरता मला भारतमाता इथं पाठवत आहे आणि देवाचे आशीर्वाद देत आहे असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.